जर अशा पद्धतीचं blouse तुम्हाला शिवायचं असेल ज्याचा गळा ऑलरेडी रेडी आहे पण तुम्हाला शोल्डरचा प्रॉब्लेम येतो आहे. शोल्डरचा प्रॉब्लेम म्हणजे आपण जो मागचा गळा आहे त्याच्यानुसार आपण शोल्डर घेत असतो. तर इथे समजा मी 5 शोल्डर घेतलेला आहे, पण इथे शोल्डर पट्टी जी आहे तुम्ही बघू शकता खूप कमी येते. कस्टमरला ती कमीत कमी 2 इंच तरी तयार पाहिजे आहे, ती इथे 2 इंच तयार येत नाही आहे माझी. तर आता याला काय करायचं नेमकं की शोल्डर पट्टीसुद्धा मोठी येईल आणि <clears throat> गळा जो आहे तो असाच्या असा हा मोतीच्या लेसने आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं नेमकं, तर मी तुम्हाला ते करून दाखवते की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला करायचं असं आहे की इथून असा हा पकडायचा आहे आणि जेवढी तुम्हाला शोल्डर पट्टी हवी आहे तेवढं तुम्हाला इथे असं एक स्टिच करायचं आहे. जसं आपण मागे डाच टाकतो कमरेला तसं तुम्हाला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे, पण तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आता मी एका हाताने फोन धरला आहे आणि एका हाताने तुम्हाला इथे दाखवते म्हणून गळ्याचा शेप बिघडला आहे. पण जेव्हा तुम्ही व्यवस्थितपणे दोन्ही हातांनी करून ॲडजस्ट करतात तेव्हा हे व्यवस्थित जमतं. तर मी हे तुम्हाला करून दाखवणार आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने मी इथे हे पिना लावून घेतलेल्या आहे आणि इथे मी खुणा करून घेतल्या होत्या चॉकने की आपल्याला कसं करायचं आहे. व्यवस्थित नेक हा ठेवून घेतला होता आणि इथे आपल्याला एक टक्स आता जॉईन करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा मी बारीकशी खूण केलेली आहे <clears throat> खडूने, इथून इथपर्यंत मला डाच घ्यायचा आहे. इथे थोडंसं जर लूज पडत असेल गळा वाटतोय थोडासा, कारण कापड खूपच सैल असतं नेटचं, तर काही हरकत नाही जरी गळा लूज पडत असेल. जेव्हा आपण blouse घालतो अंगात, हे जेव्हा blouse घातलं जाईल तेव्हा नेक हा असा पसरतो, त्यामुळे इथे हे बरोबर होऊन जाईल.
अशा पद्धतीने हा जो डार्ट आहे, टक्स आहे, तो मी करून घेतलेला आहे आणि नेकसुद्धा सेट करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता जसं आपण नेहमी शिवतो त्या पद्धतीने हा जो नेक आहे हा शिवू शकतो.